कवी कबीर वराळे गुरुजींच्या सहज सुचलं म्हणून या पुस्तकाचे निपाणीत प्रकाशन, विचारवंतांची उपस्थिती. निपाणी येथील स्थानिक कवी व लेखक कबीर वराळे गुरुजी यांच्या सहज सुचलं म्हणून या पुस्तकाचा प्रकाशन समारंभ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती ग्रंथालय, निपाणी येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विचारवंत प्राध्यापक डॉक्टर अच्युत माने हे होते. आपल्या अध्यक्ष भाषणात ते म्हणाले, कबीर वराळे गुरुजी म्हणजे अण्णाभाऊ साठे यांच्याप्रमाणे वंचित उपेक्षितांच्या व्यथा व वेदना लेखणीतून मांडणारे संवेदनशील लेखक आहेत. ते प्रयोगशील शिक्षक असून त्यांच्या कार्यातून माणसं घडतात आणि घडवली जातात. समाज उभारणीसाठी शिक्षक हेच खरे शिल्पकार आहेत. कार्यक्रमाच्या प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर मान्यवरांचे स्वागत करण्यात आलं. या प्रसंगी प्राध्यापक जे. डी. कांबळे यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितलं की, वराळे गुरुजींच्या लेखनात समाज परिवर्तनाची ठिणगी आहे. वंचित घटकांच्या प्रश्नांना ते नेहमीच शब्द देतात. लेखक कबीर वराळे यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितलं की, लेखन प्रवासाला आई वडिलांचे संस्कार, गुरुजनांचे मार्गदर्शन आणि वाचकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद हीच खरी प्रेरणा आहे. माझ्या शब्दामुळे वाचकांच्या मनात आत्मविश्वास जागृत झाला तर तोच माझ्यासाठी सर्वात मोठा सन्मान असेल, असे ते म्हणाले. यावेळी ग्रंथालयाला पुस्तक भेट देऊन कार्यक्रम अधिक अर्थपूर्ण करण्यात आला. प्राध्यापक नानासाहेब जामदार, प्राध्यापक शिवाजी मोरे, प्राध्यापक डॉक्टर एन. डी. चत्राटकर, राजश्री चव्हाण यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी प्राध्यापक विलास उपाध्ये, प्राचार्य एम. आर. ढेकळे, अशोक परीट, सलीम शेख, रघुनाथ लट्टे, बाबासाहेब मगदूम, रमेश देसाई, एम. ए. नाईक, प्राध्यापक शिलेदार, नवीनजन कांबळे, सागर कांबळे, पुंडलिक कांबळे, तुकाराम कोळी, डॉक्टर चंद्रकांत डावरे, अनंत घोळवे, सुरेश माने, परशुराम मड्डे, सुधाकर माने आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आनंद संकपाळ तर गोरखनाथ मधाळे यांनी आभार मानले. निपाणीहून Jansandesh 24 न्यूजसाठी संजय कांबळे.